चालू करा.
नमस्कार, आज आपण जुन्नर शहरात उपस्थित आहोत आणि आम आदमी पार्टी पुणे जिल्हातर्फे जुन्नर तालुक्यातील सर्वच पंचायत समिती, जिल्हा परिषद गटात इलेक्शन लढवली जाणार आहे. आज आपण बेल्हा राजुरी गटातील प्रियांका महेश थोरात व प्रकाश पोपट लामखडे यांना एव्ही फॉर्म निवडणूक लढवण्याच्या दृष्टीने दिलेला आहे. तसेच दुसरा जो गट आहे बोरी खोडदचा, तेथेही फॉर्म वाटप करण्यात आलेला आहे. जुन्नर तालुक्यातील सर्वच पंचायत समिती व जिल्हा परिषद गटात आम आदमी पार्टीतर्फे उमेदवार उभे केले जाणार आहेत. तरी सर्व इच्छुक उमेदवारांना या व्हिडिओद्वारे आवाहन करण्यात येत आहे की इच्छुक उमेदवारांनी अपक्ष लढण्यापेक्षा आम आदमी पार्टीच्या तिकिटावर निवडणूक लढवावी. स्वच्छ चारित्र्याच्या व जनतेच्या हिताचे काम करणाऱ्या उमेदवारांना तिकिटासाठी प्राधान्य देण्यात येईल, हे या व्हिडिओच्या निमित्ताने मी सुचवू इच्छितो. धन्यवाद.